धर्मशाळा असा हिचा बाहेरून इंटरफेस आहे. तर नमस्कार, मी तुमचा लाडका तुषार पाटील. स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या दिवशीच, आजची तारीख आहे सव्वीस आणि प्रजासत्ताक दिन. दुपारी दुपारी जो ब्लॉग एंड झाला होता त्यानंतर हा सायंकाळचा ब्लॉग चालू झाला आमचा प्रवासाचा वाराणसीसाठी. सो आता मग आम्ही निघणार आहे इथून. आणि हे असं एक बोर्ड आहे आणि इथून जस्ट आमचं इथं एक होतं, आम्ही हो रूम स्टे केला होता. आणि हे आमची मंडळी. ए पारे बा, कोणी राहिला का तर? ए प्रेझेंट घेऊन घे, राहिला कोणी पाहून घे. प्रेझेंट <laughs> प्रेझेंट आहे का? प्रेझेंट आहे का? प्रेझेंट अबसेंट आहे का? प्रेझेंट आहे? बाकीचे आहे का? ठीक आहे, चला मग.
A few moments later.
तर भाई मी आता पोहोचलोय आपल्या अयोध्येच्या रेल्वे स्टेशनवर आणि बाकीचे जे पाहुणे आहे आपली प- मित्रमंडळी ते अजून मागच आहे. तर मला वाटते की तिथं जाऊन बसावं थोडं आणि आपला व्हिडिओ एडिटिंग करावं. पहिल्या दिवसाचा व्हिडिओ अजून यायचाच आहे, तर त्यासाठी मी अजून ते व्हिडिओ एडिटिंग करणार आहे आणि चार्जिंग पण करणार आहे फोन. आता जी फाडणी होत होत आहे तसा दृश्य दिसत आहे. सगळे कट्टे उचलून चालले डोक्यावर घेऊन. बम कपडे गिपडे वाहू घातले इकडं तिकडं, बम झोपाले बसले, बम आयुष चालू आहे. आपण आरामात बसू शकतो, झोपू शकतो, काहीही करू शकतो, कोणी उठवणार नाही. जय योगी बाबा. आता आपण आतमध्ये जाऊ. तिथं गेल्यानंतर आपलं लगेज जे आहे ते लगेज घेऊ. त्यानंतर काय करायचं माहीत आहे का, तिथं जाऊन मस्त आरामात बसायचं, फोन चार्जिंग होऊ द्यायचा आणि मग आपली एडिटिंग जे राहिलेली आहे ते करायची. एकदम असं वाटत आहे की एखाद्या एअरपोर्टवर आलो काय, पाहू शकता तुम्ही. रेल्वे स्टेशनवर फुल फुल क्राऊड पाहायला भेटून राहिला. तिकीट सेंटरवर, आरक्षण तिकीट काउंटरवर तर फुल क्राऊड आहे, एकदम पूर्ण भरलं ते. तुम्हाला दाखवतो झूम करून, हे पाहून घ्या, बम फुल झालं. चला तिकीट कुठून काढावं आता? माझ्या विचार आहे तिकीट न काढताच आपण वाराणसीला चाललं जाऊ, पण आता इतका मोठा क्राऊड असल्यावर काय करावं. सो हा असा काहीसा व्ह्यू आहे अंदरचा स्टेशनमधला, पाहू शकता पुढं पण. आता लगेज घेतो अगोदर. इथं लगेज रूम आहे, इथंच मी माझं लगेज ठेवलं होतं. बारा तासातनी बारा तासाचे तीस रुपये भरले होते लगेजचे, पण आता मला तर वाटते चोवीस तास होत आले आहे. काल संध्याकाळी अशा वक्ती मी तिथं लगेज दिलं होतं, तर आता जवळपास अजून तीस रुपये एक्स्ट्रा घेईन मला असं वाटते. तर चला मग, हे असं लगेज रूम आहे, तर चला मग लगेज घेतो आणि भेटूया लगेज घेतल्यानंतर.
A few minutes later.
तर भाई ट्रेन आली आहे प्लॅटफॉर्म नंबर तीनवर आणि आपल्यापाशी अजून पण तिकीट नाही आहे. पण मेन गोष्ट हे आहे की ट्रेन आली आणि आपले अजून माणसं नाही आले स्टेशनवर. सो चला मग जाऊया, पुढून पुढून चढून जावं लागेल. हे तर प्लॅटफॉर्म नंबर एक आहे. आता पाहू पुढून प्लॅटफॉर्म नंबर तीनवर जाऊ आणि तिथून मग ट्रेन पकडू आणि जाऊ वाराणसी. तर भाई हे आहे जनरलची ट्रेन पूर्ण अयोध्या ते वाराणसीपर्यंत आणि एकदम फुल भरलेली आहे. हा पण एक माल भरत माल वाहतुकीचा डब्बा आहे आणि यानंतर ही पूर्ण जनरलचे डब्बे आहे, जिकडे तिकडे फुल. आणि फुल ट्रेनची जर्नी जी आहे फुल फ्री आहे, ना की एक पण तिकीट लागतात. सो सगळेजण बसले आरामात आणि इकडे पण वाट पाहत आहे. यानंतर अजून आ- अर्ध्या तासांनी एक ट्रेन आहे. सो मी पण आता निघालोय. माझी जागा मी एकदम इथं घेतलेली आहे. हा, सो ही माझी जागा आहे, आरामात बसलो इथं आणि ज- माझी बॅग्स पण ठेवलेली आहे आणि फुल क्राऊड आहे भाऊ, फुल क्राऊड आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर भाई या स्टेशनवर गाडी थांबलेली आहे आणि मी समोरून मागं आलो आहे बसासाठी आपल्या माणसापाशी. लोटतं का ट्रेन? <laughs> जागा आहे का?
जागा आहे ना, आम्ही
कोण आहे तू? इकडं बाय. हा, तर भाई मी मागं बसलो होतो तिथं माल वाहतुकीच्या डब्यातनी. एकदम सुरुवात दिली, मला वाटलं ते डब्बे एकदम फुल झाले म्हणून, पण आमचे माणसं माझ्याहून लेट आले आणि आरामात बसलेले होते. सो आता आम्ही चाललोय. ए जय चालले. सो आमचे माणसं लेट आले आणि मस्त आरामात बसले इकडं. फोन लावला तर माणसं म्हणे जागा आहे, म्हणून मी चालत चालत आलो. या स्टेशनवर ट्रेन थांबली. तर कोणतं आहे बे जय? हेच आहे का पुढचं? बरं, सो हे आहे म्हणते याच्या पुढं डबे मग सांग ना असा. ट्रेन चालू झाली रे. सीट कोणती आहे? तर भाई भल्याच वेळानंतर आता मी आरामात बसलोय. हे पहा, आरामात स्लीपरच्या डब्यातनी. आणि दोन माणसं आमचे जे चिवडा खाऊन राहिले. हे तिथे चिवडा आणि मला एक पॅक दिलाय चिवड्याचं. आता कुठं आरामात चिवडा खातो आणि एडिटिंग करतो. थोडा फोनला चार्जिंग केली आहे. आता माणसाने सांगितलं होतं म्हणून लय मस्त झालं. तिथं लय जीव असा गुदमरल्यावानी वाटत होता तिथं एकदम कोणत्यात बसून. आता एकदम फर्स्ट क्लास डब्यात बसलोय. फक्त टीटी फिटी नाही आला पाहिजे.
भाई भाई बहुत जगह है.
बहुत जगह.
बात तो सही है. <laughs>
बहुत जगह है, ये देखो.
अबे ट्रेन चालू झाली. थांब थांब, लोट लोट लोट, अबे लोट जोरानं, लोट लोट जोरानं, लोट जोरानं. बस जमले जमलं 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 जमलं. मला येऊ दे, मला येऊ दे, मला येऊ दे. अरे बापरे, बंद पडली होती रे का ट्रेन? बरं झालं लोटलं.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
हा उसने लोटा ना, इसने लोटा. पण कमाल आहे बट्या. दिव्या, बाहुबलीचा भाऊ आहे का तू? मांबो आहे का? इकडे इकडे, चॅलेंज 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 चॅलेंज.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
लवकर घे. सो मित्रांनो, आपली ट्रेन थांबलेली आहे आणि थांबलेल्या ट्रेनमध्ये ते हापशीहून पाणी आणायचं आहे. प्लॅटफॉर्म हे दाखव, दाखव पटरी दाखव. या पटरीच्या पलीकडे जाऊन तिथून हापशीहून पाणी आणायचं आहे. अं, जाऊ का नाही?
घे रे लवकर.
जा ना लवकर वय.
खरं का? तो गलत स्कैम हो गया.
ए माझ्या घरचे व्हिडिओ पाहते तर ही ट्रेन दहा मिनिटं थांबणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे जे ट्रेन आहे ना हे दहा मिनिटं थांबणार आहे. मी मजा करत होतो, टेन्शन काही घेऊ नका. अबे हे तर ना इन्साफी होऊ राहिलं, तुम्ही पाणी विकत घेतलं. अबे लेका, इतकी मेहनत केली मी पटरीच्या पलीकडे जाऊन, हा पैशानं विकत पाणी. थांब तू थांब, असं होय का, असं होय का?
आमची गलती नहीं है, तुमने लाया नहीं तो हमको हमारा बजट तो बढ़ाना पड़ेगा.
बरं आणि थांब तू, आता जातोच मी.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया देख.
आणि चला भाऊ, आपण पाणी घेऊन येऊ. काय गेलं हे पोट्टे म्हणजे कामीचे नाही आहे. आपण काय करू, समोरून पाणी आणू, हापशीवरून भरून. चाललो रे बा मी. ए येत नाही रे मी, चाललो. सो आत्ता वाजले जवळपास साडेआठ. पहिला ब्लॉग एडिट झाला आहे, एक्स अपलोडिंग करायचा आहे आणि एक्सपोर्टिंग करायचं आहे. पहिले एक्सपोर्टिंग करतो, मग ध्यान अपलोड करतो. प पहिली गोष्ट तर पहिले पाणी घ्यायचं आहे आपल्याला. चिवडा खाल्ला तेव्हापासून पाणी नाही पिलेलं. सो ट्रेन थांबली तर आहे आणि पाण्याचं पण इथंच आहे. पाणी भरून घेतो, इथं भरतो पाणी.
ए नाईस वर्क. इकडं बाय, किती मोठं कार्य केलं. पडली तर पडली, टेन्शन नाही भाई. बांधून ठेवली आहे, बांधून ठेवली आहे.
तोंडावर नाही तर पुढे.
अबे हे घे बे बॉटल, पी पाणी पी. तू विकत घेता तुम्ही, मी फुकट देतो. अबे मन लय मोठं आहे आपलं, तुला माहित आहे का?
माझी पाडी आली असती.
नाही बे इकडं चल बे, ट्रेन सुटन. अरे इथंच आहे माणसं, बाकी कुठे गेले आपले? याच बघू काय.
हम आते उनसे मिल.
चला बा, माणूस भेटला आपला.
हे इकडून आलं.
अरे हरिओमजी बोला, काय करून राहिले? अरे आमची आठवण येते का नाही तुम्हाला?
आलती तुम्ही बोलते बाहेर बसाले.
अरे बापरे, कुठे चालले?
आम्ही माहूरला चाललो.
माहूरला काय नाही?
अरे ए गलत गलत.
अरे इथं कुठं माहूरला? झोपला वाटते, झोपेतून उठला काय? नाश्ता फिष्टा झाला की नाही?
काहीच नाही.
स्पेशली तुम्हाला भेटायला आलो बा मी.
तिथं आमचा माणूस कुठं आहे?
तुमचा कोणता?
काशी.
अरे काशी तिकडं आहे, आरामात चिवडा गिवडा खाऊन मस्त पाणी पिऊन झोपला तो.
इकडं तर फक्त पाणी द्यायला लागलं बा, दुसरं काहीच नाही द्यायला लागलं.
इकडं काही नाही आता. बाकी कुठं आहे?
तू तिकडे आहे का?
तुम्हाला तिकडे आलो, तुम्ही आले का नाही?
लखन भाऊ स्टेशन आलं. ओ स्टेशन आलं, उठ ना. उतरत नाही का खाली?
अरे बा राहते इथं.
इथंच राहतं का? घे बॅग, घे बॅग घे.
युट्यूबवर.
अरे मा चल ना आपल्या इकडे तिकडे.
चालणार रे बा, उतर ना. किती वेळ बसत? त्या मावी इकडं बी आहे वाटते महाराज. इकडे आहे का माणूस? अरे हे दोघं जण इकडे आले आपले नमुने. झाला का तुमचा नाश्ता? झाला झाला का? काय झालं? चिवडा खाल्ला का?
काय आहे का नाश्ता नाही काही?
नाश्ता हो संपला आमच्याबद्दल.
पहा भेटते काही समोसे समोसे बाहेर.
असतोच कुठे असतोस?
आज तो काय माहित कुठे आहे?
उधर त्याले.
इकडे आहे का?
अरे ये ये हमारा इंसान रह गया ना.
अशी अरे हे दिसला नाही व्हिडिओ. कुठे? प्रयागराज, अयोध्या आणि वाराणसीसाठी.
नाही, आम्ही काशीला चाललो.
अच्छा, हा काशीला चाललो. सो हे असं इंटेरियर आहे इथचं वॉशरूम पासचं. आणि हे वॉशरूम अशा काहीसं आहे, हे असं काहीसं वॉशरूम आहे. त्यानंतर इकडं बाहेर असं हे स्टेशन आहे. तुम्ही टाइम पण पाहू शकता, साडे अकरा वाजले. आणि काही नाही, मग बोर झालो, मला झोपही येत नाहीये. पण व्हिडिओ एडिट आणि एक्सपोर्ट करणं झालं, बाकी काही नाही. असंच काहीच आहे, बसून बसून लय कंटाळलो भाई. आता पोचणार कधी याची वाट आहे, कारण का या काकूने आम्हाला खूप काही सांगितलं अयोध्याबद्दल, म्हणतो सॉरी वाराणसीबद्दल, तिथं बनारसबद्दल खूप काही सांगितलं. सो आम्हाला एक्साइटमेंट आहे का कधी पोहोचतो आम्ही तिथं, कधी ते घाट आहे ते सगळं एक्सप्लोअर करतो किंवा घुमतो फिरतो. आणि बाकी काहीच नाही, लवकर पोहोचायचं आहे. तर भेटूया सकाळच्या क्लिपमध्ये.